नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने 16, 17 व 18 एप्रिल रोजी भव्य राज्यस्तरीय पुरुष व महिला भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वांनी उपस्थित राहण्याचे रेणा साखर कारखाना व जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल असोसिएशन कडून आवाहन करण्यात आले आहे. सहकार महर्षी माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब, माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा 16, 17 व 18 एप्रिल या 3 दिवसात अमृत महोत्सव चषक आयोजित करण्यात आला असून याचे उद्घाटन समारंभ शुभहस्ते माननीय आमदार श्री अमित विलासरावजी देशमुख साहेब, मुख्य प्रतोद, विधिमंडळ काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र विधानसभा, माजी मंत्री, वैद्यकीय शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री तथा माजी पालकमंत्री, लातूर जिल्हा, प्रमुख पाहुणे माननीय आमदार श्री संजयजी बनसोडे साहेब, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, जिल्हाधिकारी, लातूर, माननीय श्री जगन्नाथ लकडे, जिल्हा क्रीडा अधिकारी तथा उपसंचालक, क्रीडा विभाग, लातूर, माननीय श्री सोमयजी मुंडे, पोलीस अधीक्षक, लातूर, माननीय श्री देवीदास जाधव, प्रभारी आयुक्त, लातूर महानगरपालिका यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे.
सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या अमृत महोत्सवाच्या वाढदिवसानिमित्त आपण राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. काय आवाहन करचाल लातूरकरांना?
सर्वप्रथम मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आमचे सर्वांचे नेते, राज्याचे माजी मंत्री, सहकार महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त लातूर या ठिकाणी राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून दर्जेदार 8 पुरुष आणि 8 महिला संघ या ठिकाणी येणार आहेत. त्याची सुरुवात आज या ठिकाणी झालेली आहे. 2-3 संघ या ठिकाणी लातूरमध्ये आलेले आहेत. त्यांची राहण्याची, त्यांची जेवणाची अत्यंत चांगल्या पद्धतीची व्यवस्था आयोजकांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी 7 वाजता या स्पर्धेचा शुभारंभ आपले सर्वांचे लाडके नेते, राज्याचे माजी मंत्री अमित भैया देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी सौभाग्यवती वर्षाताई ठाकूर मॅडम, तसेच या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय सोमय्या मुंडेजी हे सुद्धा या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मी लातूरकरांना विनंती करतो, एक दर्जेदार स्पर्धा या माध्यमातून लातूरमध्ये होत आहे. आपण सर्वांनी स्पर्धा पाहण्यासाठी जिल्हा क्रीडा संकुलमध्ये 16, 17, 18 रोजी उपस्थित राहावं. ही स्पर्धा रोज संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10-11 वाजेपर्यंत होणार आहे आणि ह्याचा बक्षीस वितरण समारोह 18 तारखेला राज्याचे सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटीलजी यांच्या शुभहस्ते होणार आहे. याही कार्यक्रमात आपण उपस्थित राहावं. एक लातूरमध्ये एक दर्जेदार स्पर्धा मांजरा सहकारी साखर कारखाना व लातूर जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल असोसिएशन व रेणा सहकारी साखर कारखाना यांच्या माध्यमातून यांच्या संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून मी पुन्हा सर्व खेळाडू जे लातूरमध्ये येणार आहेत त्यांना शुभेच्छा देतो. आपण दर्जेदार खेळ या माध्यमातून दाखवावा अशी अपेक्षासुद्धा करतो. आणि त्याचबरोबर आमचे नेते सन्माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांना मी ईश्वराला प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून गोरगरिबाची सेवा घडो आणि त्यांना उत्तम आरोग्य मिळो अशी ईश्वराला प्रार्थना करतो. पुनश्च एकदा या स्पर्धेमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
किती स्पर्धक याच्यामध्ये नोंद केलेली आहे आतापर्यंत?
आतापर्यंत या ठिकाणी 50पेक्षा जास्त स्पर्धकांनी नोंद केलेली आहे. 200 स्पर्धकांनी आपण या ठिकाणी बोललेली आहे आणि 200च्या 200 स्पर्धक या ठिकाणी येण्यासाठी संमतीसुद्धा दर्शवलेली आहे. म्हणजे जेवढे स्पर्धक आम्ही बोलवले ते सर्वच्या सर्व या ठिकाणी येणार.
सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त लातूर जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल असोसिएशन व रेणा सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने क्रीडा संकुल या ठिकाणी भव्य निमंत्रित राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य असं आहे की म्हणजे लातूरमध्ये ज्या पण मोठ्या मोठ्या स्पर्धा झाल्यात किंवा कुठल्याही खेळाला प्रोत्साहन जर कुणाकडून भेटलं असेल तर ते सन्माननीय नेते दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आत्तापर्यंत बऱ्याच क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्या आणि यावेळेला ही स्पर्धा, व्हॉलीबॉलची स्पर्धा यशस्वी करण्याची जिम्मेदारी मोईजभाईंच्या व आमच्या खांद्यावर, आमच्या सहकाऱ्यांच्या खांद्यावर साहेबांनी दिली. आम्ही ती यशस्वीरित्या पार पाडू आणि लातूरकरांना या निमित्तानं असं आवाहन करेन की लातूरला एक व्हॉलीबॉलचा इतिहास आहे. त्या इतिहासामध्ये आपल्याकडं इंडिया प्लेयरसारखे खेळाडू लातूरमधून घडलेले आहेत.
ह्या स्पर्धेच्या माध्यमातून सर्व लातूरच्या शहरवासियांनी, नागरिकांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा, याचं एक चांगल्या खेळाचं प्रदर्शन त्यांनी या ठिकाणी येऊन पाहावं आणि आपल्या लेकराला मोबाईलपासून दूर करण्यासाठी, मैदानी खेळाकडे वळवण्यासाठी त्यांना एक उत्तम उदाहरण या स्पर्धेतून होऊ शकतं. म्हणून पालकांना माझी नम्र विनंती आहे, शाळेतल्या मुख्याध्यापक असतील, प्राचार्य सर असतील, या सर्वांनी या स्पर्धेसाठी आपल्या आपल्या खेळाडूंना, विद्यार्थ्यांना पाठवावं. दुसरी गोष्ट, व्हॉलीबॉल हा मैदानी खेळ आहे आणि याला कुठंतरी राजाश्रय लागतो. तर मी या स्पर्धेच्या माध्यमातून लातूरकरांना, जे मान्यवर लोक आहेत, जे मोठमोठे व्यापारी आहेत, मोठमोठे उद्योजक आहेत, त्यांना मी असं आवाहन करेन की त्यांनी ह्या स्पर्धेतून एक वेगळा संदेश, प्रायोजक म्हणून त्यांनी पुढे यावं, खेळाला राजाश्रय द्यावा आणि एक दर्जेदार खेळ कसा असतो हे इथं पाहिल्याच्यानंतर त्यांच्या लक्षात येईल आणि ही अपेक्षा आहे की हा इथला दर्जेदार खेळ बघितल्याच्या नंतर ते नक्की व्हॉलीबॉलच्या पाठीमागे थांबतील. मी त्यांना पुनश्च एकदा विनंती करेन की त्यांनी व्हॉलीबॉलसाठी आम्हाला सहकार्य करावं, ह्या स्पर्धेमध्ये येऊन उपस्थिती लावावी आणि ही स्पर्धा यशस्वी करावी. आणि सन्माननीय नेते दिलीपरावजी देशमुख साहेबांना आम्ही या लातूर जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल असोसिएशनच्या माध्यमातून त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून क्रीडा क्षेत्रामध्ये असो किंवा सामाजिक असो किंवा सहकारामध्ये असो, असंच त्यांचं अविरत काम चालत राहावं, त्यांचं मार्गदर्शन तुम्हा आम्हाला मिळत राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.